खडीक्रशर विरोधी कृती समितीचे अध्यक्ष राजगोंडा पाटील यांच्या अंगावर रविवारी सकाळी पिकअप घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे हलकर्णी परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना हलकर्णी खानापूर रस्त्यावर सर्व्हिस सेंटरजवळ घडली. या प्रकरणी सात संशयितांवर गडहिंग्लज पोलिसात गुन्हा दाखल झालाय. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी परिसरातील खडीक्रशर मशीनला गेले काही दिवस शेतकरी विरोध करतायत. खडीक्रशर विरोधी कृती समितीच्या वतीनं आंदोलन करून मशिनरी काही दिवस बंद करण्यात आल्या होत्या. त्यामुळे या परिसरात सध्या शेतकरी आंदोलक आणि खडीक्रशर मालकांमध्ये संघर्ष सुरू होता. अशातच रविवारी सकाळी कृती समितीचे अध्यक्ष राजगोंडा पाटील हे दुचाकीवरून हलकर्णी खानापूर रस्त्यावरील शेताकडे पाणी पाजण्यासाठी जात होते. ते सर्व्हिस सेंटरजवळ आल्यावर त्यांच्या पाठीमागून आलेल्या पिकअपनं भरधाव वेगानं धडक दिली. या धडकेत राजगोंडा पाटील दुचाकीसह रस्त्याच्या बाजूला जाऊन पडले. त्यामध्ये त्यांच्या उजव्या खांद्याला, हाताला, दोन्ही पायांना, डोक्याला आणि कमरेला जबर दुखापत झाली आहे. त्यांना तातडीनं गडहिंग्लजला उपचारासाठी दाखल करण्यात आले. अशोक पवार, I S Patil, Mayur Chavan, Abhishek Patil, Sunil Kumar Kadam, Mahesh Abde, Girish Kumar Nair या सात संशयितांवर राजगोंडा पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गडहिंग्लज पोलिसात गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा अधिक तपास कॉन्स्टेबल दिलीप देसाई करतायत. खडीक्रशर विरोधी कृती समितीच्या उपोषणाच्या आदल्या दिवशीच विरोधी कृती समितीच्या अध्यक्षांचा अपघात झाल्यानं संशय व्यक्त होतोय.